बोलण्यात आलं, धमकी देण्यात आलं, बरोबर आहे ना? कालच ना, परवा. मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे, मला काहीतरी कुंकू लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही. पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. आमचा एक भाऊ गेला, तो आता आम्ही सहन केला. या मुंड्याचा आणि फिंड्याचा आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही, हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही.
हे बघा, मनोज जरांगे नावाच्या गाढवाला भुंकायची सवय लागलेली आहे. खरं तर जरांगेच्या बापाचा रस्ता आहे का रस्त्यावर फिरू न देणे, घरात घुसून आणू? खरं तर जरांगेच्या पाठीमागं आता लोक राहिले नाही, मीडिया लक्ष देत नाही, त्यामुळं त्याच्या तो वैफल्यग्रस्त झालेला आहे. त्यामुळं असे चुकीचे स्टेटमेंट करून समाजामध्ये कुठेतरी आपुलकी, समाजाकडून आपुलकी निर्माण करण्यासाठी जरांगेचा तो केविलवाना प्रयत्न आहे. परंतु मी जरांगे नावाच्या गाढवाला पुन्हा सांगतो, असे गाढवं भुंकल्याने काहीही फरक पडत नाही. आणि जरांगेनी घरात घुसून हाणण्याची भाषा कुणाला करायला लागला? जरांगेच्या का बापाचं राज्य का? हे राज्य, हा देश बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालतो, ज्यामध्ये कुठेतरी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे हे आम्ही सुद्धा बोललो, त्यांना फाशी झाली पाहिजे हे सुद्धा आम्ही बोलतो. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येचं कुठेतरी राजकारण मनोज जरांगे असतील किंवा तो सुरेश धस असतील किंवा तो याचा बीडचा आमदार संदीप क्षीरसागर असेल, यांना कुठेतरी हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत. कारण की संदीप क्षीरसागरांना वाटत होतं की कुठेतरी महाविकास आघाडीची सत्ता येईल, आपल्याला काहीतरी भेटल, सत्ता आली नाही. आणि सुरेश धसांना तर मंत्रिपदाचे डोहाळे लागलेले आहेत, त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं कुठेतरी ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं, कुठेतरी वंजारी म्हणून वंजारी जमातीला, वंजारी जातीला बदनाम करण्याचा हा मोठा केविलवाना प्रयत्न आहे. खरं तर मी यापूर्वी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी अशा म्हणजे चुकीचे वक्तव्य करणाऱ्या आमदारांचे कान टोचले पाहिजे, त्यांना समज दिली पाहिजे. मला असं याच्यामध्ये शंका येते की मुख्यमंत्र्यांनी यांना काही बोलायला सांगितलंय का? म्हणजे या राज्यामध्ये जर सत्तेतला आमदार जर सत्तेतल्याच मंत्र्याच्या विरोधात बोलत असेल तर याचं समाजाने काय बोध घ्यायचा? त्यामुळं ह्या लोकांना आवर घातला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात जशाच तसे उत्तर सुद्धा देऊ शकतो ना. आम्ही म्हटलोच नाही की तुम्ही त्या आरोपींना अटक करा, अटक केलं, तुम्ही त्या आरोपींना फासावर लटका, प्रशासन आहे, पोलीस यंत्रणा आहे, सीआयडी आहे आणि न्यायालय आहे. सर्व गोष्टीवर सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे, कारण का हा देश संविधानाच्या मार्गाने चालतो ना. परंतु तुम्ही निव्वळ हुकुमशहासारख्या जर भाषा करत असतील तर ओबीसी सुद्धा येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून जशास तसं उत्तर द्यायला घाबरत नाही. ओबीसीने काही बांगड्या भरलेल्या नाहीत, त्यामुळे जर धनंजय मुंडेला फिरू देणार नाही, धनंजय मुंडे वंजारी समाजांना घरात घुसून आणू, ही कोणती भाषा आहे? जरांगे नावाच्या गाढवानं आता हे बंद केलं पाहिजे, कारण की येणाऱ्या काळात सर्व समाजाला एकत्र नांदलेलं आपण पाहिलं पाहिजे. हे जरांगेला देखवत नाही, जरांगेला पुन्हा महाराष्ट्र पेटवायचा असं मला वाटतंय.